आज पहाटे सलमान खानच्या वांद्रे येथील घराच्या बाहेर झाला गोळीबार. बाईकवरून आलेल्या दोघांकडून गोळीबार झाल्याची घटना समोर येत आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून आरोपींना शोधण्याची मोहीम सुरू केली आहे. जेव्हा ही गोळीबाराची घटना झाली तेव्हा Salman Khan घरीच असल्याची माहिती समोर येत आहे. Salman Khan यांना अनेकदा यापूर्वी देखील जीवे मारण्याची धमकी आली होती. त्यामुळे Salman Khan यांच्या चाहत्यांकडून देखील चिंता व्यक्त करण्यात येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सलमान खानच्या घराबाहेर दोन ते तीन राऊंड गोळीबार करण्यात आले होते. त्यानंतर मुंबई क्राईम ब्रँच आणि एटीएसची टीम घटनास्थळी दाखल झाली. सलमान खानच्या गॅलेक्सी निवासस्थानाच्या बाहेर पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. अभिनेते Salman Khan यांना जीवे मारण्याची धमकी देणारा लॉरेन्स बिश्नोई याने राष्ट्रीय तपासणी यंत्रणेकडे मोठी कबुली दिली होती. सलमान खानची हत्या का करणार होता याबाबत त्यांनी कारण सांगितलं. त्यामुळे सलमान खानच्या घराबाहेर झालेल्या गोळीबाराला लॉरेन्स बिश्नोई जबाबदार आहे अशी चर्चा सध्या चालू आहे. मित्रांनो, अशाच राष्ट्रीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.